Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. आजचा ब्लॉग खास करून स्त्रियांसाठी आहे. मग ती एक मुलगी असू दे, कुणाची सून, कुणाची आई, कुणाची बहीण, तर सगळ्याच स्त्रियांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तसं तर आज या विषयावर बोलणार नव्हते, पण अशी वेळ आली बोलायची, तर डायरेक्ट कॅमेरासमोर बसून न बोलता कामं करत करत तुमच्यासोबत बोलते. खरं तर व्हिडिओ भांडी म्हणजे भांड्याच्या संदर्भातच होता, पण अचानक स्त्री या विषयावर बोलायची वेळ आली, तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी कधी आयुष्यात आपल्याला सगळं काही जमते असं वाटत असतं, पण अचानकच आत्मविश्वास कमी होतो, उत्साह हरवतो आणि आयुष्यात पुढे काय करायचं या प्रश्नांचा सामना करावा लागतो. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण आपला आत्मविश्वास परत कसा आणायचा आणि स्वतःला मोटिवेट कसं करायचं तर ते बघणार आहे. स्त्रिया म्हणजे प्रत्येक कुटुंबाचा आधारस्तंभ असतात. आपलं कुटुंब, काम आणि स्वतःचं आरोग्य सांभाळताना कधी कधी आपण स्वतःला विसरतो. म्हणूनच स्वतःवर प्रेम करायला शिका. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. प्रत्येक स्त्रीला कोणती गोष्ट साध्य करायची असेल तर ती सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे स्वतःवरचा विश्वास. आपल्याला कधी कधी असं वाटते की आपण पुरेसे चांगले नाही, पण हे खरं नाही. प्रत्येक स्त्रीमध्ये एक दैवी शक्ती असते किंवा एक अद्भुत क्षमता आहे आणि ज्या क्षणी प्रत्येक स्त्री स्वतःवर विश्वास ठेवायला शिकेल तेव्हा जगात कोणतीच गोष्ट स्त्रीसाठी ही अशक्य राहणार नाही. एक स्त्री म्हणून आपण खूप जबाबदाऱ्या पार पाडतो, म्हणून आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. मग बघा कोणतीही अडचणीवर मात करता येते आणि आपणच आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायला भाग पडा. प्रत्येक दिवशी स्वतःला सांगा की मी सर्व काही करू शकते. प्रत्येक स्त्रीने स्वतःचे छोटे छोटे उद्दिष्ट ठरवा आणि ते पूर्ण करण्यासाठी ठाम राहा. आणि जेव्हा एखादी गोष्ट जमली नाही तर लगेच हार मानू नका, फक्त प्रयत्न करत राहा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे प्रत्येक स्त्रियांनी ध्येय ठरवा आणि त्यावर काम करा. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात स्वतःसाठी ध्येय असायला हवे. मग ते ध्येय छोटं असू द्या किंवा मग मोठं असू द्या, पण ध्येय हे असायलाच पाहिजे. ध्येयाने पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. एखादी इच्छा किंवा ध्येय किंवा मग स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोज थोडी थोडी पावलं उचला. रोज थोडी थोडी एखादी इच्छा पूर्ण करायच्या मागे लागल्यावर तिला साध्य करायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि जी तुमची इच्छा आहे ती पटकन पूर्ण होते.
कधी कधी अपयशाचा पण स्वीकार करावा लागतो. आयुष्य जगायचं म्हटल्यावर यश अपयश हे येणारच, पण त्याकडे एक अनुभव म्हणून बघा. अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी असते, हे नेहमी लक्षातच ठेवायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्या आजूबाजूचे लोक, आपले नातेवाईक आपल्यावरच टीका करतात आणि त्याचा परिणाम कळत न कळत आपल्यावर होत असतो. त्यामुळे अशा लोकांपासून दोन हात लांबच राहा. एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होत असेल तर स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि आयुष्यामध्ये अशा व्यक्तीला परत कधी जवळ करू नका. आजकाल लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आपला फायदा करून घेतात, तर तशी वेळ कधी स्वतःवर येऊन देऊ नका. आपल्याला वाटतं एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतोय, तर तो त्रास करून घेण्यापेक्षा स्वतःला आनंद ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या आवडीची कामं करा आणि स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच असे विचार आपल्या डोक्यामध्ये येणार नाही आणि कुणा दुसऱ्यापासून आपल्या स्वतःला त्रास देखील होणार नाही. प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी वेळ काढा. प्रत्येक स्त्री रोजच्या आयुष्यात किंवा रोजच्या कामामध्ये किती बिझी असेल तरी देखील स्वतःसाठी थोडा वेळ काढलाच पाहिजे किंवा थोडा वेळ काढायला विसरूच नका. स्वतःचं आरोग्य, तुमच्या मनाची शांती आणि आपण स्वतःला आनंद देणं किंवा आनंदी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला आनंद ठेवणाऱ्या गोष्टी करा. मग अजून स्त्रियांवर पुढे आपण बोलणारच आहोत, त्याआधी व्हिडिओमध्ये बघा. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण भांडी कशी क्लीन करायची, भांड्यांसाठी लिक्विड कशा पद्धतीने बनवायचं हे बघितलं होतं. तर कालची भांडी थोडीशी शिल्लक राहिली होती घासायची, ती पहिली घासून घेतली म्हणजे स्टीलची. आता बघा मी ॲल्युमिनियम आणि जर्मलची भांडी घासत आहे, तर त्यासाठी या ठिकाणी लिक्विड बनवत आहे. तर सेम आहे, गरम पाणी करायचं, त्यामध्ये एक चमचा बारीक मीठ घातले, एक चमचा सोडा घातला, खायचा सोडा असतो तो, आणि फक्त एक्स्ट्रा या ठिकाणी आपल्याला जे तुम्ही शॅम्पू घरामध्ये यूज करत असाल तो शॅम्पू ॲड करायचा आहे. शॅम्पू ॲड केलं की छान असे भांडे निघतात. तर पहा, जेवढी जेवढी घासण्यासाठी भांडे होते तेवढी सर्व मी या ठिकाणी घेतली. आता आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माझी भांडे फक्त जर्मल आणि ॲल्युमिनियमची शिल्लक राहिली होती, तीच मी क्लीन करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने छान असं तुम्ही घासून घ्या. अगदी पाच मिनिटांमध्ये घासल्याच्या नंतर छान अशी भांडे चकाकतात आणि छान निघतात.
जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की आज आपला व्हिडिओ भांड्यांविषयीच होता, पण अचानक मला या विषयावर बोलायची वेळ आली. आपण आपल्या आयुष्यात पुढे जात असताना बऱ्याच लोकांना ते सहन होत नाही आणि ते आपल्याला मागं ओढायचा प्रयत्न करतात. तर आपणही हार न मानता आणि त्या प्रत्येक गोष्टीला मात करत आपल्याला पुढे जायचं आहे आणि लोकांच्या विचारांकडे किंवा बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. लोकांचं काम आहे ते बोलायचं काम करतात, आपण कुणाच्या तोंडाला हात लावू शकत नाही. आपण एका कानाने ऐकायचं आणि एका कानाने सोडून द्यायचं, बस डोक्यात एवढंच ठेवायचं आणि पुढे चालायचं. आपल्या आयुष्यामध्ये बरेच अशी पण लोक असतात किंवा मग आपल्या घरचे असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करता करता आपण आपल्याला विसरतो, त्यांचे स्वप्न पूर्ण करतो आणि त्यांच्या आनंदातच आपला आनंद मानत असतो. पण त्यांच्यामध्ये अडकून न जाता स्वतःसाठी धडपड करा. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे हे ओळखायला शिका आणि आपली स्वप्न आपल्यालाच पूर्ण करावी लागतात. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुणीही पुढाकार घेत नाही, त्यामुळे जी काय धडपड आहे ती स्वतःसाठी करा आणि स्वतःसाठी पण जगायला शिका. स्वतःसाठी दिवसातून थोडाफार वेळ काढायला शिका. प्रत्येक स्त्रीने स्वतःचं कौतुक करायला शिका. आपण अनेक वेळा इतरांच्या यशाचे कौतुक करतो, पण आपलं कौतुक करायला कोण नसतं. तेव्हा आपण एखाद्या छोट्या गोष्टीमध्ये जर यश मिळवलं तरी स्वतःला त्याची शाबासकी द्या आणि स्वतःचं कौतुक स्वतःच करा. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आज मी तुमच्यासोबत त्या शेअर केल्या. तुम्हालाही त्या कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा आणि ज्या गोष्टी मी सांगितल्या नक्कीच तुम्ही पण त्यासाठी प्रयत्न करा. तुमच्यासोबत बोलता बोलता बरीचशी काम देखील आवरून झालेली आहे आज आणि मन देखील हलकं झालं. काय होतं, बऱ्याचदा आपलं मन हलकं करण्यासाठी आजूबाजूचे लोक समजून घेणारे नसतात किंवा आपण आपलं मन कुणाजवळ हलकं करायचं हे आपल्याला समजत नाही. तर अशा वेळेस आपण स्वतःशी बोलून सुद्धा आपलं मन हलकं करून घेऊ शकतो किंवा मग आपल्या मध मनामध्ये जे काय आहे ते आपण एखाद्या कागदावर लिहून आपलं मन हलकं करू शकतो. तर तुम्ही म्हणणार आज टायटल वेगळं, थंबनेल वेगळं आणि व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळंच दाखवत आहे. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की प्लीज त्यांना समजून घ्या. एखादी गोष्ट मनामध्ये असते आणि ती कुणातरी सोबत शेअर करायची म्हटल्यावर तुम्ही माझी फॅमिली आहे आणि मी ती गोष्ट तुमच्यासोबतच जास्त शेअर करणार, तर प्लीज मला समजून घ्या. आणि बघा या ठिकाणी काम आवरत आवरत मी आज तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मन देखील मोकळं केलेलं आहे.
तर या ठिकाणी माझी राहिलेली भांडे देखील घासून झालेली आहे. आता फक्त किचन क्लिनिंग बाकी आहे, ती देखील तुमच्यासोबत लवकरच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या खूप महत्त्वाच्या आहे आणि त्यावर तुम्ही देखील विचार करा. आणि तुम्हाला देखील एखाद्या व्यक्तीपासून खूप त्रास होत असेल तर त्या व्यक्तीचा विचार करणं सोडा किंवा त्या व्यक्तीपासून लांब राहा. मग त्या घरच्या असू दे किंवा बाहेरच्या लोकांची कामच आहे. दुसऱ्यांचं चांगलं होत असलेलं त्यांना बघवत नाही, त्यामुळे अशा व्यक्तींकडे लक्ष देऊ नका, अशा व्यक्तींपासून लांबच राहा. तर हे बोलता बोलता राहूनच जाईल की जे मी लिक्विड बनवलं भांडी घासण्यासाठी तर ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि या दिवसामध्ये म्हणजे नवरात्रीच्या दिवसात तुम्ही आवरण्यासाठी घर काढले असेल किंवा मग दिवाळीला देखील तुम्हाला हे फायदेशीर ठरेल. आणि भांडी देखील तुम्ही बघू शकतात कशी छान चमकत आहे. जास्त मेहनत देखील नाहीये, अगदी कमी वेळात झटपट अशी तुम्ही कामं करू शकतात. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने स्वतःला कमी समजू नका किंवा कमी लेखू नका. प्रत्येक स्त्रीने जर मनात एखादी गोष्ट ठरवली तर ती कुठली गोष्ट ती करू शकते. मग ती कुठली छोटी गोष्ट असू द्या किंवा मोठी गोष्ट असू द्या, ती नक्कीच करणार. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करायला शिका आणि कुणी नाव जर ठेवत असेल तर त्यांकडे दुर्लक्ष करा. आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे देखील व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.